सफाई कामगार हे मुंबई APMCमधील आरोग्य व्यवस्थेचे खरे शिलेदार आहेत. मात्र कंत्राटी पद्धतीमुळे त्यांचे शोषण सातत्याने होत आहे. किमान वेतन अधिनियम लागू असतानाही कामगारांना त्या कायद्याप्रमाणे वेतन मिळत नाही. तसेच सुट्ट्यांचा अभाव आणि कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेचा अभाव अशा अनेक समस्यांना कामगार तोंड देतात. याच विरोधात मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सफाई कामगारांनी 1 मे पासून धरणे आंदोलन सुरू केले होते. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले प्रश्न सोडवण्याची मागणी कामगारांनी केली असून प्रश्न सुटेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्यात येईल असा इशारा देखील दिला होता. दरम्यान कामगारांनी पुकारलेल्या आंदोलनामुळे बाजार समितीमधील स्वच्छतेवर त्याचा परिणाम होऊन कांदा, बटाटा, भाजीपाला व फळ मार्केटसह इतर मार्केटमधील कचरा वेळेवर उचलला जात नव्हता. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी निर्माण होऊ लागली. त्यामुळे 5 मे रोजी मुंबई APMC सचिव PL Khandagale यांनी आंदोलन करणाऱ्या कामगारांची भेट घेतली व 2 दिवसात बैठक लावून कामगारांच्या अडीअडचणी दूर करू असे आश्वासन दिल्याने कामगारांनी आंदोलन मागे घेतले.
आम्ही 1 मे कामगार दिवसापासून या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहोत. आज आंदोलनाचा 5वा दिवस आहे. या APMC मार्केटमध्ये जे माळी कामगार आणि इतर कामगार जर पकडले तर 279 कामगार आहेत. ज्या 279 कामगाराला कामगाराच्या कायद्याप्रमाणे कुठल्याही पद्धतीच्या सोयी सुविधा ज्या आहेत ते मिळत नाहीत. मग त्यामध्ये किमान वेतन असेल, त्यामध्ये त्यांचा PF भरला जात नसेल, ECSचा प्रश्न असेल, त्यांच्या इतर सोयी सुविधा असतील, पगार वेळेत होत नाहीये. कामगार कायद्याप्रमाणे 7 तारखेचा पगार हा ग्राह्य धरला आहे आणि आस्थापनेला 10 तारखेला आहे, परंतु 27 तारखेपर्यंत कंत्राटदार जे आहेत ते कुठल्याही पद्धतीने त्यांचा पगार करत नाहीयेत. म्हणजे वेळेत पगार नाही, जास्त पगार नाही, किमान वेतनप्रमाणे सुद्धा पगार नाही आणि PF सुद्धा त्यांचा नियमित भरला जात नाही. म्हणजे संपूर्ण कामगार कायदे जे आहेत ते धाब्यावरती बसवले गेलेले आहेत आणि फक्त स्वतःचे खिसे भरण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. त्यामुळे या ठिकाणी 5 दिवस झाले, आज आंदोलनाचा 5वा दिवस आहे आणि जर उद्यापर्यंत आमच्या मागण्यांचा विचार केला नाही तर उद्यापासून आमचा या ठिकाणी आमरण उपोषणाचा कॉल होता. परंतु सचिव साहेबांनी या ठिकाणी आम्हाला येऊन विनंती केलेली आहे की सकारात्मक 100% तुमच्या मागण्या मान्य केल्या जातील, फक्त केवळ आणि केवळ 7 तारखेपर्यंत आपण मीटिंगची वाट बघावी आणि त्या मीटिंगमध्ये आपले प्रतिनिधिक स्वरूपात आपण यावं आणि आपलं म्हणणं मांडावं, अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी सचिव साहेबांनी दिलेलं आहे. आणि त्यांनी त्या पत्रामध्ये लेखी पद्धतीनं सांगितलेलं आहे की आपण या पत्राच्या वतीनं विनंती केलेली आहे की आपण आंदोलन आपलं थोडंसं थांबवावं तात्पुरत्या स्वरूपामध्ये आणि जेणेकरून जर 7 तारखेच्या नंतर कुठल्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मग मात्र आपला जो काही विचार असेल किंवा जे काही संघटनेचे ध्येय धोरण असेल त्याप्रमाणे आपण काम.
तर परवा आपण 7 तारखेला 3 वाजता आपण मीटिंग ठेवलेली आहे. या संदर्भात आपले मुद्दे, कॉन्ट्रॅक्टर्स आणि बाजार समितीचं प्रशासन या सगळ्यांची एकत्र बैठक होईल आणि त्याच्यामध्ये आपला सगळा मार्ग निघेल आणि त्याच्यावरती पॉझिटिव्हली आणि लवकरात लवकर सगळा मार्ग निघेल हे आपण म्हणणार. इमिजिएटली पुन्हा तुम्हाला ही असे आंदोलन करण्याची वेळ येऊ नये याच्यासाठी आपण अगदी प्रॉपर त्यामध्ये बैठक घेऊन त्याच्यात निर्णय घेऊ. त्याच्यात आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण हे आंदोलन वगैरे करू नये.